स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचा बिगुल अखेर वाजलेला आहे आणि याच अनुषंगानं प्रत्येक पक्षानं कंबर खेचलेली आहे आणि ठिकठिकाणी सर्वच पक्षीय सर्वच नेते ह्या बैठका घेत आहे आणि आपल्यासोबत उबाठा गटाचे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे स्वतः आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. साहेब नमस्कार. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका म्हणजे पहिला टप्पा जो आहे म्हणजेच नगरपालिका, या नगरपालिका जाहीर झालेल्या आहे आणि या अनुषंगानं आचारसंहिता देखील जाहीर झालेली आहे आणि आपण ठिकठिकाणी तालुका स्तरावर बैठका घेतात, यावर आपण काय सांगा?
सगळ्यात पहिले मी सांगतो, रत्नापूरमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी तुतारी आणि आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिघांचीही बोलणी त्या ठिकाणी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ओके केली आणि मी पण आता फायनल त्यांच्याकडे विचारून घेतलं की उद्या संध्याकाळपर्यंत यादीच तयार होईल. आम्ही परवा दिवशी नारळ फोडून टाकणार भजनवाडीला.
म्हणजे ज्या नगरपालिकेमध्ये आपण महाविकास आघाडी म्हणजेच युतीत आपण लढणार आहोत.
महाविकास आघाडीचीच युती, बाकी कोणीच नाही.
आता एकीकडे बघितलं गेलं तर आता उद्याच्या महानगरपालिकेच्या सोडत आरक्षण सोडत होणार आहे, यावर काय सांगाल?
महानगरपालिकेची आता ते सगळ्यात धाकधूक होऊ राहिली की आता कोणता वार्ड, कोणता रिझर्वेशन होणार, काय होणार, महिला होणार, SC होणार, ST होणार, ओपन होणार, काय ते चाललंय.
येस येस येस.
आता उद्या होईल काय.
आता हे जे सिल्लोडचं एकंदरीत चित्र बघितलं गेलं तर शिंदे सेनेचे जे आमदार आहेत आपले अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव आहेत, यांना नगराध्यक्ष पदासाठी तिकीट फिक्स झालेलं आहे, यावर काय सांगाल?
हां, आमचा उमेदवार एक जबरदस्त माणूस आहे, तरुण कार्यकर्ता राहील तो. आता उद्या आम्ही फायनल करतो आणि तो निवडून येणार. सत्तारचा मुलगा येणार नाही.
म्हणजे सत्तारांविरुद्ध तुमची फाईट असणार आहे.
एकदम जबरदस्त. सत्तारच्या विरोधात आता मागे पण आम्ही त्या बनकरला दिलं होतं, बनकर गेला पळून, कारण म्हणजे बनकरांनी धोका दिला आम्हाला. म्हणून मी या ठिकाणी सांगतो की म्हणून त्या बनकरला आपल्या कडनं उभं राहिल्यामुळे लोकांनी त्याला मतदान खूप केलं की बाबा हा निवडून तरी येईल, सत्तार पडेल, परंतु त्यांनी काय ॲडजस्टमेंट केली माहीत नाही आणि ते सगळं ते प्रॉब्लेम. म्हणून आता मात्र आम्ही असा कार्यकर्ता उभं करू की तो सत्तारच्या नाक्यात आणतोय आणि तो पुढे त्याच्या मुलाला सुद्धा नाक्यात आणून त्याला पाडणार आणि तो निवडून येणार आमचा.
आता एकीकडे बघितलं गेलं जे आता 2 दिवस जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शेतकऱ्यांसाठी जो दौरा केला होता, या अनुषंगाने आपल्याला वाटतं का मतांची यामध्ये डिवायडेशन होईल का?
तुम्हाला एक सांगतो मी, आम्हाला नगरपालिकेचा काही म्हणजे असं नाही, इथे झालं सगळं ओके, आता बाकीच्या ठिकाणी पण होऊन जाईल, पण जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही 100% जिंकणार. त्याचं कारण सांगतो की ज्या या महायुतीने जे काही प्रकार चालले त्यांचे, म्हणजे हे लाडक्या बहिणीला काही पैसे नाही, मजाक केली त्यांनी आणि लाडून ठेवलं, नाही होईल होईल होईल. आता ते तसं मोदी तिकडे 10-10 हजार प्रत्येकाच्या नावावर टाकतो. हे एक प्रकारचा भ्रष्टाचारच आहे ना निवडणुकीचा. तिथे काही इलेक्शन कमिशन काय बोलू नाही, थोबड बंद आहे त्याचा. पण आता मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की आता आमचा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आणि महानगरपालिका निवडणूक सुद्धा भ्रष्टाचाराच्या वर आमचा मुद्दा राहील. किती भ्रष्टाचार केला यांनी, किती मोठे मोठे इमले मानले, किती काय काय करू लागले, शेती किती लोकांना घेतली, कोणी दारूची दुकानं कशा उघडल्या, या सगळ्या याच्यात त्या ठिकाणी आम्हाला तो भ्रष्टाचार काढायचा. भ्रष्टाचाराच्या अगेन्स्टमध्ये लोक चिडलेले आहे खूप. एक तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठलीच मदत मिळाली नाही.
मदत मिळाली.
शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेसाठी नाही, एक ताई काल रडत होती, उद्धव साहेबांनी सांगितलं की या ताईच्या मुलांचं शिक्षण आपण करून टाकू. म्हणजे शिक्षणाचं नाही, त्यांना म्हणजे ऋणमुक्ती नाही आणि त्यांना कोणती मदतच नाही आहे. शेतकऱ्यांना कुठलीच मदत नाही. इतकं पीक गेलं, सगळं गेलं, इतका मोठा पाऊस आला, परंतु या सरकारने काही केलं नाही. आणि म्हणून या सरकारच्या विरोधात ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी शेतकरी आले. का आले? आम्ही ज्यावेळेस फिरलो मराठवाड्यामध्ये ना उद्धव साहेबांच्या सोबत, तर इतकी प्रचंड संख्या होती, इतकी प्रचंड. समजा आता आपण इथे रत्नापूरला आलो, जसं ग्रामीण भाग आहे थोडासा, आपण इथे जर म्हणजे लोकांशी संवाद केला, प्रचंड गर्दी. त्या गावाची लोकसंख्या 1000 आणि त्या गावात 5-5 हजार लोक जमा झाले. म्हणजे याचा अर्थ लोकांना रोष खूप आहे आणि लोक जिल्हा परिषद पंचायत समिती दाखवून आमची तर भूमिका अशी आहे की <clears throat> जिल्हा परिषद पंचायत समितीला मतं मागायला तुम्ही येणार असेल तर पहिले आमचा सातबारा कोरा करा, कोरा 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 म्हणता सातबारा कोरा करा आणि ऋणमुक्त करा आम्हाला, तरच तुम्ही गावात येण्याचं येऊ नका.
जे शेतकऱ्यांसाठी जे सरकारने सांगितलं होतं की दिवाळीच्या आधी मदत व्हायला पाहिजे, ती मदत आतापर्यंत झालेली नाही.
काही नाही, काही करत नाही ते सगळे सरकारचे सगळे लोक, मंत्री जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही पण काहीच करणार, फक्त घोषणा करतात. त्यांच्याच आपसातलं खूप भांडणं चाललं.
आता एकीकडे बघितलं गेलं तर आता महिनाभरापूर्वी जे संजय शिरसाटचे चिरंजीव आहे सिद्धांत शिरसाट यांचा बर्थडे झाला आणि बर्थडेच्या दिवशी जे बॅनर झळकले भावी महापौर म्हणून, यावर काय सांगा?
आता मी एक सांगतो, माझं उदाहरण सांगतो. भावी महापौर किंवा भावी मंत्री किंवा भावी खासदार किंवा भावी आमदार ज्यांनी ज्यांनी बोर्डावर लिहिलेलं असतं ते कधीच निवडून येत नाही.
म्हणजे एकीकडे बघितलं गेलं तर तुमचीच सत्ता या निवडणुकीच्या काळामध्ये समजा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका यामध्ये तुमची सत्ता असणार आहे.
आता हे जितके पण पैसे वाढतील ना, लोकांना पैशाचे काही मतलब नाही आहे. लोक म्हणते यांनी चोऱ्या मोऱ्या केल्या, त्यांचे पैसे घेतात. काही लोक पैसे घेतील, मतदान नाही करणार.